Hi friend, welcome back to my channel. संध्याकाळ झाली आता. आमचे मिस्टर बघा लग्नाला जाऊन खाऊन पिऊन आले आणि माझ्यासाठी स्वयंपाक कोण करायचा?
मीच करणार आहे, दुसरं कोण करणार?
तुम्हीच करणार आहे? लाव की दररोज लाव लवकर. हाय मित्रांनो, बाळाने शिकल्यावर लोकांच्या घरी असले डायपर असतेत.
हम्म.
आमच्या घरी बघायची का तुम्हाला कसले डायपर आहेत?
काही दाखवून ते खाल्ली का?
हे बघा, असले डायपर आहेत आमच्या घरी.
कुठे टाकून दिली? चल दाखव मला.
गावरान नाही काय म्हणायचं, पारंपरिक पद्धतीने डायपर येत.
चल. एवढ्या लवकर खाल्लेली नाही ती, तो टाकून दिली.
आणि श्रीमंतांच्या घरी हे डायपर वापरते ती.
ती कांडी कुठे?
आमच्या गरीबाच्या घरी कॉटनचे डायपर येत.
कांडी कांडी कुठे टाकून दिली? ती घेऊन ये बरं.
चला करा स्वयंपाक आता.
कुठल्या गटारीत? चल बरं मला दाखव. चल बरं मला.
काय जाऊ दे की आता, राहू दे. काय टाकलं
थांब ना, मी तिला सांगितलं होतं लॉलीपॉप खायचं ना, पूर्ण खायचं, टाकून द्यायचं नाही.
काय
एवढ्या झटक्यात लॉलीपॉप तिनं खाऊन आली का लगेच?
मग टाकून दिलं ना, असं प्लास्टिकचं असेल, जाऊ दे तिकडं.
टाकून दिलं तिनं.
अयो काही पिवड्या लग्नाला किती लाडू बिडू आणलं नाही का? आ फोन आला बाय बाबा. बंद करा, बंद करा लवकर.
हॅलो, मी गेलोय परंडाला. हा.
परंडा गाव आहे.
नाही, आईला रानात सोडलं आणि ती संघ होती म्हणून तिकडे गेलो लगेच त्यांच्या बरोबर. अण्णा गेला असतील मगच. अण्णाला विचार बरं फोन करून. हम्म. हम्म. होय. हम्म. तुम्ही तिथंच थांबणार आहे का?
डोळे तर कसे झाले.
5
झालं का?
नाही झालं का?
हा ఏమన్నా మాట్లాడాల్సి మంచిది మంచిది.
మంచిది లేదురా ఏమిच.
జిబ్బిడితో మాట్లాడటే.
జిబ్బిడితే నేను తిట్టబేకటే.
ఎంత తిట్టవుతుంది.
జిబ్బిడితే.
आजच्या सुद्धा पिल्लं नाही बाया मी तर गे.
होय.
मग काय तर.
देऊ का चहा बनवून तुला?
मग आता चहा नाही प्यायचा मला.
का जेवणच करायचंय?
दुधाचं. हा, दुधाचं करा मग.
काय?
हा?
चहा का?
आता 2-3 महिने माझी एकच हेअरस्टाईल राहणार आहे. गाऊन 2-3 परत.
तुला घे म्हणतोय 7, 8, 10 साड्या तर नको म्हणते.
द्या की मग पैसे द्या बरं. चला आताच काढा. अहो अहो, पहिलंच मी काम करत होते, आवाज घेत होते तर कोण कोण होत होतं. आता मी काम करत नाही, घेतल्यावर डोंगर डोक्यावर घेचाल की घर डोक्यावर घेचाल की. हा वरी नका बघू आता. आता ही पोरगी बी रडायला लागली का नाही म्हणत आलं. ह्या पोरीचा बी खर्च वाहिलीकडं, दोन दोन पोरींचा, परत शाळेचा खर्च, तिचा घराचा खर्च, एकतर माझं काम बी बंद आहे आता, आहे का नाही? दवाखान्याचा खर्च एवढा मोठा झाला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये. आता साडी घालून कुठं मला तर नाचायला जायचंय बाहेर.
बाय, ही का स्वस्त आहे का गो? 50 रुपयाला ही.
आणि त्याच्याकडनं घेतलं की त्यांनी तर.
हो.
हा मग.
ती एक चिप्स एक मोठा.
ते बी महाग आहे.
परत लॉलीपॉप.
100 रुपयाला घालला असेल काय काय.
100 कसं जास्त, 100 ला येत आहे.
हा पटली का नाही पोरगी त्यांना मग?
पोरगी बघत नाही त्याला.
अरे कसं करताय आमचं कार्टून?
काय खाणार आता ह्यात?
भूक लागली तिला.
काय खाणार ह्याच्यातलं?
अरे छे, केवढं मोठं आणलंय खायला. हा कोण दिलं?
आणले तसंच. अप्पा मामाने.
होय.
हा.
मला ते खायला एक
हा.
न का? उलटी झाली.
उलटी केली दुधाची.
तुझ्याकडे लय बघते अगं ती.
खायला खायचं खायचं
हा हा खायला लागले एक घास द्यायची नाही आता खायचं.
हो, हे माझं आहे, हे माझं आहे म्हणशील.
तिच्याकडे बघायला लागली ती.
खायचं.
माझं आहे, माझं आहे म्हणे.
हा
कोण?
तू.
तू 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 हाय ना,
माझंच घेतलं हिनं, माझंच खाल्लं म्हणशील.
हाय का ना पिवडे? होय म्हणती. शेरपार मग कुठं
खालची गुंडी लाव की ग.
मुतून सगळं ओलं करते शर्ट बी.
नाही, गुंडी लाव फक्त, शर्ट वरी जात आहे. हा, तिथली गुंडी लाव. चल झोप ग, करायची आहे, चल लवकर झोप की.
मोठे
सकाळी आपल्याला
हा, नंगनाना जायचंय, नंगनाना. शिंबड पुस.
ते मोठे बंद करा की.
नंगनाना जायचं.
कटाळा आला स्वयंपाक करून?
काय चाललं का?
लय कटाळा आलाय. मग लग्नात भात बीत घेऊन यायला काय झालं? पत्रवळी तसंच जेवतं जेवण करता करता नसतं का खाल्लं मग मी तीच?
पनीरची भाजी होती त्याचं, पनीरची भाजी, पनीर.
पनीरची भाजी होती म्हणा.
पनीरची भाजी खाऊ वाटते मला, पनीर तर खाऊ वाटत नाही.
हा हा. अरे देवा, असं कसं?
नुसता पनीरची भाजी खाऊ, पनीर.
विकीने सध्या खाल्लं आधी, म्हणलं शकाय, म्हणलं हे नको मला शकाय,
पनीर.
हा
अरे खाऊन बघ म्हणलं, लगेच बुडवून खाल्लं, म्हणलं दुसरं नको म्हणलं, मला हेच खायचंय आता.
हा हा.
थोडं तिखट तिखट लागलं पण चांगलं लागलं त्याला पण.
होय हो, पनीरची भाजी होती म्हणल्यावर मी यायला पाहिजे होतं.
नाही, चांगला होता स्वयंपाक, लाडू मस्त होते बारीक,
होय.
त्यात गुलाबजामुन मिक्स हे ते परत
गुलाबजामुन पण होत.
गुलाबजामुन साखरपुड्यालाच काजू बदाम आहे
बदाम हे ते सगळं मिक्स होतं त्याच्यात. हो.
लाडूमध्ये ना. हा, तू रडायला लागली ही.
5 किलोला.
पाचते. नवीन शर्ट घेतलाय.
असं झालं.
आम्ही सकाळी लग्नाला गेलतो.
झालं का मग लग्न?
दादू पण होता माझा भाऊ.
अरुण कसं काय आलं? ते रेशन आणलं नाही.
रेशनच नाही आलेलं. घाल ना पॅन्ट, घाल ना.
गेलता कधी पण कसं काय नाही आलं? मशीन चालत नाही म्हणलं.
अंगठा लावायचा. हा, माझं अजून रेशनला नाव नाही.
आणलं का ग?
होय वा, माझं तर अजून रेशनला नाव नाही.
हे झाले आधार अपडेट करून ते आधार कार्ड काढायचं दोन्ही तिन्ही संग लावून टाकायला लागते.
हिचं आधार कार्ड काढावं लागेल. तीन माणसं वाढली तुमच्या लाईफमध्ये तरी रेशन कार्डचा पत्ता नाही अजून.
रेशन कार्ड पत्ता नाही, परत मतदानाला नाव नाही.
काहीच नाही.
याला.
झाली ना सगळी लग्न कंप्लीट? का जायचंय कोणाच्या लग्नाला?
बघू आता, असलं तर जायला लागेल.
मम्मी पप्पा जायचंय का हो?
जायचंय की.
सकाळी?
हां.
लगेच सकाळी लग्न आहे?
मग तुझ्या बापाच.
कुणाचं आहे? होय, लग्न करायला लागला हो का तुम्ही? दोन दोन पुरीवा झाले आता. आता पळून जाचाल, लग्नच न ग म्हणचाल तुम्ही, आहे का नाही?
पप्पा.
वैताग आला वैताग
पप्पा सकाळी कोणाचं लग्न आहे?
लग्नाचा.
हम्म? कोणाचं लग्न आहे सकाळी?
तुझ्या बापाचा.
मम्मा सांगते कोणाचं लग्न.
तुझ्या बापाच आहे म्हणा.
मम्मा बघते ग, बघते.
बघते.
7 वाजले, 7.
कशी आहे चंद्राची कोर.
ए, जा तिकडे.
आमचा पप्पा भाकरी बघायला आलाय. कुठं जाऊ आता मी? बाया केवढी मोठी भाकर केली हो, पण रड झाली या.
तुला पातळ झाली म्हणजे बास की.
एक भाकर करायची.
लय भारी काम करते तिथे. भाकरी ही करू दे.
हा, भाकर करते,
भाजी बी करते.
भाजी बी करते, सगळं येतंय.
<laughs>
पप्पे हसायला लागलं.
मस्त करते ते.
हा,
जाऊ तिकडे, नजर बिजर लागेल माझ्या भाकरीला.
ह्यांचे मित्र म्हणते, भाकरी बी करतो काय तू घरी?
म्हणतात की व्हिडिओ आहेत तर फेसबुकला आहे. बायकोचा बैल म्हणते ती, बायकोचा बैल. झाली बघा मैत्रिणीनो मित्रांनो, माझ्यासाठी भाकर बनवली. मऊ मऊ लुशीत लुशीत सॉफ्ट सॉफ्ट आहे भाकर, कशी पाहिजे तशी.
एक नंबर बनव.
एक नंबर तुझी भाकर हाय, मऊ मऊ.
चालची.
चाल शिकी शिकी नाही हाय, मऊ मऊ खायला मस्त, नरम नरम गरम गरम. वा,
काकाला कोणी शिकवलेलं आधी भाकरी करायची? तोच शिकवलेलं काय?
मी कशाला शिकवू, त्यांची त्यांनी करून खात.
तो शिकवल्यामुळे तर आलंय वाटतं हे काम.
गॅस वाढवा की व, गॅस वाढवलं नाही.
गप की तू, मला कळतंय ना काय करायचं काय नाही. मी भाकरी करतोय का तू करते?
मी रोज करते लहानपणापासून, तुम्ही आत्ता कुठं करायला लागला हो? गृहमंत्री आता गृहमंत्री आम्ही चेंज केलाय, आता गृहमंत्री नवीन आलेत आमच्या इथं, शरद पवार. पहिली अंजली पवार होती गृहमंत्री, आता अंजली पवारनी राजीनामा दिलाय थोड्या दिवसापुरतं आणि निवडून आलेले आहेत शरद पवार, गृहमंत्री झालेले आहेत. तर सर्वांनी सपोर्ट करा
आणि प्रधानमंत्री कोण आहे?
गृहमंत्रीसाठी, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि प्रधानमंत्री?
ती काय खेळतय तिकडे?
प्रधानमंत्री नसते ती खेळते मांडी मांडी खेळतय प्रधानमंत्री, एक आहे खाटावर. झाले का भाकर?
हम्म.
गृहमंत्री
खाता दुधा बरोबर चुरून.
खाते. साडी नाही नेसलीस तू? साडी नेसून भाकरी थापायची कराय मग लयस बरोबर गृहमंत्री वाटतंय. औ साडी मंगळसूत्र घालायचं, कुंकू लिहायचं, बांगड्या घालायच्या.
उद्या उद्या उद्या.
उद्या बर.
हम्म.
छान बनवली का मैत्रिणीनं भाकर? मस्त बनवली, मायासाठी बनवली. एकुलती एक नवऱ्यानं एकुलती एक बायकोसाठी बनवली.
नाही, जणू काय त्यांना वाटतं चार चार बायका येत्या मला, का नाही?
म्हणलं की मग एकुलती एक नवरा एकुलती एक बायको.
हम्म.
देवी घ्या, देवी घ्या,
देवी नाही पण ते घ्या म्हणायचं.
पंत्या घ्या, पंत्या, ए पंत्या घ्या.